समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात लोकाभिमुख, गतिशील व पारदर्शकपणे कार्य सुरू आहे. घरकुलापासून कोणीही वंचित राहू नये अशी शासनाची भूमिका असल्याचे सांगून मिहान प्रकल्पग्रस्त खापरीसह 4 गावातील शेवटच्या लाभार्थ्यांपर्यंत पुनर्वसनाचा लाभ पोहोचवल्याचे आज महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. त्यांच्या हस्ते मिहान प्रकल्पांतर्गत मौजा खापरी रेल्वे गावठाणातील प्रकल्पग्रस्तांना प्रातिनिधिक पट्टे वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान तथा 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय आणि महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने मिहान येथील पुनर्वसित अभिन्यासातील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात आयोजित मौजा खापरी रेल्वे येथील पात्र 500 प्रकल्पग्रस्तांना महसूल मंत्री श्री बावनकुळे यांच्या उपस्थितीत पट्टे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, Nagpur ग्रामीणच्या उपविभागीय अधिकारी वंदना सवरंगपते, माजी जिल्हा परिषद सदस्य रूपराव शिंगणे, खापरीचे माजी सरपंच केशवराव सोनटक्के आदी यावेळी उपस्थित होते. महसूल मंत्री श्री बावनकुळे म्हणाले, गेल्या 15 वर्षांपासून प्रतीक्षित असलेल्या मिहान प्रकल्पग्रस्तांचे राज्य शासनाने पुनर्वसन करून त्यांना न्याय मिळवून दिला आहे. या भागातील कलकुही, दहेगाव, तेल्हारा या गावांचे पुनर्वसन झाले, मात्र खापरी गाव पुनर्वसनापासून वंचित होते. 2015मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खापरी गावाच्या पुनर्वसनाचा विषय प्राधान्याने मार्गी लावण्याचा निर्णय घेतला. जिल्हा प्रशासनाने आवश्यक सर्व शासकीय बाबी पूर्ण करून खापरी गावातील 765 लाभार्थ्यांना पट्टे वाटपाचा मार्ग मोकळा केला. ज्या पात्र लाभार्थ्यांना पुनर्वसनाचा लाभ मिळाला नाही त्यांनी नव्याने अर्ज करावा आणि लाभ प्राप्त झालेल्या व्यक्तींनी पुन्हा अर्ज करू नये असे आवाहनही त्यांनी केले. Nagpur ग्रामीण उपविभागीय कार्यालयामार्फत परिक्षेत्रातील गावांमध्ये जनतेचे प्रश्न जनतेच्या गावात या संकल्पनेवर आठवड्यातील 2 दिवस जनतेशी संवादाचा कार्यक्रम राबवून जनतेचे प्रश्न गावातच सोडवण्याचा अभिनव उपक्रम राबवण्यात येत आहे. जिल्ह्यात अन्यत्रही हा उपक्रम प्रभावीपणे राबवला जावा आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या Nagpur पॅटर्नचा विस्तार होऊन तो राज्यात राबविला जावा अशा अपेक्षा महसूल मंत्री श्री बावनकुळे यांनी व्यक्त केल्या. श्री बावनकुळे यांच्या हस्ते अशोक सोनटक्के, विनायक बारई, विजय बारई, भूषण जुनघरे, प्रमोद लक्षणे आणि रामदास सोनुले यांना प्रातिनिधिकरित्या पट्टे वितरित करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपविभागीय अधिकारी वंदना सौरंगपते यांनी प्रास्ताविक केले. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मौजा खापरी रेल्वे गावठाणातील एकूण 765 पात्र प्रकल्पग्रस्तांना खापरी रेल्वे येथील गावठाणाच्या भूखंडावर संपूर्ण उच्च दर्जाच्या नागरी सुविधेसह सुमारे 28 हेक्टर क्षेत्रातील पुनर्वसित करण्यात आले. यातील 500 लाभार्थ्यांना आज पट्टे वाटप करण्यात आले. उर्वरित 265 लाभार्थ्यांना लवकरच पट्टे वाटप करण्यात येणार आहे.
या पुनर्वसित अभिन्यासात जवळपास 38 कोटी रुपये खर्चातून नागरी सुविधा तयार करण्यात आल्या. या अभिन्यासात डांबरीकरण केलेले अंतर्गत रस्ते, उघडी बंद गटारे, नाला, पाण्याचा निचरा होण्यासाठी नाली, नळ, पाणीपुरवठा करण्यासाठी पाईपलाईन, मलनिस्सारण वाहिनी व विद्युत पुरवठ्यासाठी 11 केव्ही व 33 केव्हीच्या विद्युत वाहिनीचा समावेश आहे. मिहान प्रकल्पाअंतर्गत मौजा खापरी रेल्वे गावठाणातील घरे संपादित करण्यात आलेली असून येथील प्रकल्पग्रस्तांना त्यांच्या संपादित घराचा मोबदला जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत वाटप करण्यात आलेला आहे.
सर्वांनी आमच्यासारख्या लोकांना निवडून देण्याचा प्रयत्न केला, मतदान केलं, आमच्या हातात ताकद दिली, या भागाचा आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी मंत्रिपदावर गेलो आणि मग मला अधिकार मिळाले. त्या अधिकाराचा उपयोग करून आपण खापरी गावाचाही निर्णय घेतला आणि मला अभिमान आहे, आज खापरी गावाच्या पट्टे वाटपाच्या माध्यमातून सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण करतोय. खापरी गावाच्या पुनर्वसनामध्ये शेवटचा माणूस पुनर्वसन होतपर्यंत जे काही कुटुंब वाढले त्या सर्व कुटुंबाची दखल माननीय जिल्हाधिकारी नागपूर यांनी घेतली. मी माननीय इटंकरजी, प्रकाश पाटीलजी आपलं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण या ठिकाणी खापरीच्या पुनर्वसनग्रस्तांना सर्वच घरांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. एका घराचे दोन घर झालेच झाले, पण नंतर आपले सरकारी जागेवर राहणारे लोक आले, आमचं काय? महाराष्ट्रामध्ये कुठंच निर्णय झाला नाही, पण खापरीमध्ये निर्णय करून दिला. त्यांनाही 1000 फुटाचं घर, प्लॉट, 1000 फुटाचा प्लॉट देण्याचा निर्णय आज महाराष्ट्राच्या सरकारने घेतला, देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला. कधीही झोपडपट्टीचं पुनर्वसन होत नाही, पण या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला. खरं तर आपण शेती संपादनाकरता 77 कोटी खर्च केले, गावठाणामधील घराकरता 71 कोटी रुपये दिले, गावठाणाच्या घराचे जे बाहेरची आबादी आहे त्यांना 16 कोटी रुपये दिले, कलम 18मध्ये 350 कोटी दिले, कलम 28मध्ये 55 कोटी दिले, पुनर्वसन अनुदानाचे 68 कोटी रुपये दिले, कारण 1400 लोकांच्या जमिनी गेल्या, 1400 प्रकल्पग्रस्त आहे, 1108 लोकांना नोकरीऐवजी 5 लाख रुपये दिले. नोकरी नाही पाहिजे म्हणून 5 लाख रुपये तेही घेतले 1106 लोकांनी. 300 लोकांचे क्लेम शिल्लक राहिले, बाकी सर्वांनी नोकरीऐवजी पैसे घेतले. आणि 12.5% विकसित जमिनीचं अनुदान 143 कोटी दिलं. हा जर आकडा झाला तर हा आकडा 1000 कोटी रुपयाच्या घरात चालला. म्हणजे 1000 कोटी रुपये आपण महाराष्ट्र सरकारने खापरी, गलकुई, दहेगाव, तेल्हाऱ्यावर खर्च केले.